पाचोरा येथील नवीन प्राथमिक विद्यालयाचा इयत्ता चौथीतील विद्यार्थी आयुष मुकेश तुपे यांनी आपली बौद्धिक क्षमता दाखवत भुसावळ येथील के. नारखेडे कम्प्युटर टेक्नॉलॉजी संस्थेतर्फे घेण्यात आलेल्या KNCTIMTS परीक्षेत केंद्र स्तरावर प्रथम येण्याचा बहुमान पटकावला आहे. भुसावळ येथील नारखेडे विद्यालय हिंदू सोसायटी तापीनगर येथे पार पडलेल्या बक्षीस वितरण समारंभात आयुष मुकेश तुपे यास मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. या बक्षीस वितरण समारंभास प्रमुख पाहुणे म्हणून देवगाव तालुका पारोळा येथील ग्रामरत्न वसंतजी बहुउद्देशीय संस्थेचे चेअरमन समीर पाटील, भुसावळ येथील स्टेट ॲलॉयसियस हायस्कूलच्या मुख्याध्यापिका सिस्टर मेरी सेल्मा हे होते. याप्रसंगी प्रमुख पाहुणे यांची उपस्थिती विद्यार्थ्यांना यशाचे शिखर कसे गाठावे याविषयी मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी के. नारखेडे विद्यालय KNCTIचे उपाध्यक्ष किशोर नारखेडे, सचिव PV Patil, सहसचिव BA Patil, के. नारखेडे विद्यालयाचे मुख्याध्यापक YN Zope उपस्थित होते. आयुष मुकेश तुपे याचे मिळवलेल्या यशाबद्दल त्याचे सर्व स्तरातून अभिनंदन व कौतुक केले.